नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीत असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक सध्या सातव्या वेतन आयोगानुसार काम करत आहेत आणि गेल्या अनेक काळापासून हे कर्मचारी अशा वेतन आयोगाची वाट पाहत आहेत. सातव्या वेतन आयोगानुसार महागाई भत्तेसह त्यांना इतर भत्ते सुद्धा दिले जात असतात. आठवा वेतन आयोग लागू केला तर कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये देखील मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. पंतप्रधान मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची मागणी केलेली आहे. सरकारकडून आता त्यांच्या अपेक्षा देखील वाढलेल्या आहेत. हाती आलेल्या माहितीनुसार आठवा वेतन आयोग जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. जानेवारी 2016मध्ये सातवा वेतन आयोग हा लागू करण्यात आलेला होता आणि पहिला वेतन आयोग हा 1946मध्ये लागू झालेला आहे. त्यामुळे आठवा वेतन आयोगासाठी कर्मचाऱ्यांना आणखी 2 वर्षे वाट बघण्याची आवश्यकता आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास जवळपास 49 लाख सरकारी कर्मचारी, त्याचप्रमाणे 68 लाख पेन्शनधारकांना देखील याचा फायदा होणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांचे मानधन देखील वाढवले जाईल. त्याचप्रमाणे फिटमेंट फॅक्टरमध्ये सुद्धा वर्तमान मूल्याच्या 3.67 इतकी वाढ केली जाईल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन हे 18,000 रुपये असेल तर यामुळे मूळ वेतनामध्ये 8,000 ते 26,000 रुपयांची वाढ होऊ शकते. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास त्याचे अनेक फायदे देखील अपेक्षित आहेत. त्यामध्ये वेतन श्रेणी सुधारणा आहे आणि उत्तम सेवानिवृत्ती लाभांचाही समावेश असेल. यामुळे पेन्शनधारकांना आणि लष्करी कर्मचाऱ्यांना देखील याचा लाभ मिळणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.